नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली, त्यामध्ये महायुतीने मोठ्या प्रमाणावर यश मिळवलं. त्यानंतर आता अनेक ठिकाणी EVM मशीनमध्ये फेरफार केल्याचा दावा करत फेरमतमोजणीची मागणी केली आहे. अनेक मतदारसंघामध्ये मृत व्यक्तींच्या नावे देखील मतदान झाल्याचा दावा काही मतदारसंघामध्ये करण्यात आला आहे. अशातच शिवसेना ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार सुधाकर बडगुजर यांनी EVM मशीनची फेरमतमोजणी याची मागणी केली होती. ती मागणी मान्य झाली आहे. सुधाकर बडगुजर यांनी विधानसभा निवडणुकीत आलेल्या निकालावर आक्षेप घेत फेरमतमोजणीची मागणी केली होती. बडगुजर यांनी एकूण मतदान केंद्राच्या 5% केंद्राची फेरमतमोजणी करता येणार आहे. प्रति युनिट 40,000 आणि 18% GST भरून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार 5% केंद्राची फेरमतमोजणी करता येणार आहे. बडगुजर यांच्या मागणीनंतर निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांचे बडगुजर यांना सूचनापत्र दिले आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या सीमा हिरे विजयी झाल्या आहेत, तर सुधाकर बडगुजर दुसऱ्या स्थानावर आहेत. सीमा हिरे यांना 1,41,725 मते मिळाली आहेत, तर सुधाकर बडगुजर यांना 73,651 मते मिळाली आहेत. तर मनसेच्या उमेदवाराला 46,649 मते मिळाली आहेत. EVM machine मतमोजणीवर ठाकरे गटाच्या उमेदवारांनी संशय घेतला आहे. त्यामुळे औरंगाबाद पश्चिम आणि औरंगाबाद मध्य उमेदवार राजू शिंदे आणि बाळासाहेब थोरात हे फेरमतमोजणीसाठी जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्याकडे अर्ज करणार आहेत. नियमानुसार 5% EVMची फेरमतमोजणी होऊ शकते, त्यासाठी शुल्क भरावे लागते. ही सगळी प्रक्रिया पार करून फेरमतमोजणीची मागणी करणार असल्याचं या उमेदवारांचे म्हणणं आहे. मातोश्रीवर मंगळवारी झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी याबाबत सूचना दिल्याचं उमेदवारांनी सांगितलं आहे. परळी मतदारसंघामध्ये 140 ते 150 बूथवरती मृत लोकांचं मतदान झालं असल्याचा आरोप महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी केला आहे. याबाबत निवडणूक आयोगाला पत्र लिहिण्यात आलं आहे. अद्याप याबाबत निवडणूक आयोगानं कोणतंही उत्तर दिलं नसल्याचं राजसाहेब देशमुख यांनी सांगितलं आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.